लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भीमा कोरेगाव शौर्य दिन पुसद येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार. बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, किशोर कांबळे. बातमी येत आहे पुसद येथून. 1 जानेवारी 2025 रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होणार असल्याची माहिती आजच्या पत्रकार परिषदेत किशोरदादा कांबळे यांनी दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीम टायगर सेना पुसद तालुक्याच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून यावर्षी भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असल्याने अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शूरवीरांना विशेष स्वरूपात मानवंदना दिली जाणार आहे. सकाळी 11 वाजण्याच्या सत्रामध्ये भव्य मिरवणूक रॅली तीन पुतळा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या प्रमुख मार्गावरून सुभाषचंद्र बोस मार्गक्रमण करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचे विसर्जन होणार आहे. सायंकाळी 5 ते 10 या सत्रामध्ये सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाची मेजवानी शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी चळवळीचे टीव्ही स्टार, युवा गायक संविधान मनोहरे यांच्या गायनाचा कार्यक्रम मुख्य स्वरूपात होणार आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून प्रसिद्ध डॉक्टर राजेश वाढवे, भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकर दादा शेळके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांच्यासहित विविध मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. सर्व बहुजन बांधव, महिला, युवा कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आयोजक किशोरदादा कांबळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. या बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन राधाकिसन गवई यांनी तर आभार संतोष गायकवाड यांनी मानले. या पत्रकार परिषदेला भीमा टायगर सेनेचे आयोजक किशोरदादा कांबळे, प्राध्यापक गजभिये, बळवंत मनवर, विष्णू सरकटे, अण्णा दोडके, महिला आघाडीच्या गीताताई कांबळे, आम्रपाली केवटे, विशाल डोके, जोडगे इत्यादीसह युवक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी विषमता माजलेली आहे, जी सामाजिक अराजकता माजलेली आहे, जे जातगंडांनी धर्मनिष्ठ राजकारण सुरू केलेलं आहे, ज्या घटनेने आपल्याला धर्मनिरपेक्षता दिलेली आहे, तिथं आता धर्मनिष्ठता येऊन राहिलेली आहे. ही धर्मनिष्ठता, दोन शब्द महत्वाचे ढोले साहेबांनी महत्वाचे, की धर्मनिरपेक्षता आणि धर्मनिष्ठता याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे भेद करू शकता, चांगल्या प्रकारे मांडणी करू शकता.
मीटिंगमध्ये आहो म्हणलं. मीटिंगमध्ये आहो.
या दृष्टिकोनातून या लढाईचं महत्व तुम्हाला प्रतिपादन करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद अत्यंत महत्वाची आहे. हा जो सामाजिक दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम होऊ घातलेला आहे, याचं महत्व थोडक्यामध्ये आपण मांडाल अशा प्रकारची आपणा सर्वांना भीम टायगर सेनेच्या वतीने, किशोरदादाच्या वतीने आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी विनंती करतो आहे. आणि काही जे या संबंधाने अनुषंगाने आपणास काही प्रश्न विचारायचे असतील, काही भूमिका मांडायची असेल तर आपण मांडू शकता.
28,000 पेशव्यांचा फक्त 500 महार सैनिकांनी जर खतमा केला नसता, त्या युद्धामध्ये त्यांना हरवलं नसतं, तर शिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले तुमच्या आमच्या हक्काची लढाई लढू शकले नसते. निवड ते एक कारण आहे. शाहू महाराज लढू शकले नसते, महात्मा फुले लढू शकले नसते. आणि म्हणून तर आम्ही ज्याला आमचा बाप म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तो आमचा बाप त्या ठिकाणी दरवर्षी त्या शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता जात असे आणि त्या युद्धाचं वर्णन आणि त्या युद्धाची स्तुती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. कारण या देशातील सनातनी वर्ग मागासवर्गीयांना जेव्हा सिद्धनाथ महाराज तिथे गेला आणि तो म्हणतो त्या पेशव्यांना की आमचे हक्क आम्हाला द्या, तेव्हा तो पेशवा म्हणतो की सुईच्या टोकावर मावल इतकीही जमीन आम्ही तुम्हाला देणार नाही. इतका घोर अपमान पेशव्यांनी केला होता, नुसता महाराजांचाच नाही, आपला सर्वांचा, बहुजनांचा. आणि म्हणून त्यांचा बदला घेण्याकरिता.
म्हणजे भीमा कोरेगावच्या त्या लढाईचा 207वा दिवस आहे. त्यानिमित्तानंच आम्ही पुसदमध्ये या कार्यक्रमाचं दरवर्षीप्रमाणे आयोजन केलेलं आहे. या तुमच्या प्रसारमाध्यमातून आम्हाला सर्व बहुजन समाजाला हेच कळवायचं आहे की ही लढाई अंग्रेजासोबत लढलेली नाही, तर ही लढाई शंभू राजाचा बदला घेण्यासाठी व आपला स्वाभिमान जोपासण्यासाठी ही लढाई झालेली आहे आणि त्या पेशवाईचा नायनाट करण्यासाठी ही लढाई झालेली आहे. म्हणून त्या जयस्तंभाला त्या शूरवीराचं नाव देऊन त्याला भीमा कोरेगाव नाव जे दिलेलं आहे हे लोकांपर्यंत इतिहास पोहोचावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी की सरांनी सांगितलं, मॅडमनं सांगितलं, 11 वाजतापासून 3 पुतळ्यापासून 11 वाजता आपण निघणार आहोत. हा कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात दरवर्षीच करत आहोत. त्यापेक्षाही यावर्षी आमचा जनसमुदाय रस्त्यावर उतरून आनंद साजरा करणार आहे आणि सोबतच आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम गायक संविधान मनवरे यांची तिथं प्रबोधनमय कार्यक्रम गायनाच्या माध्यमातून होणार आहे. ते कार्यक्रम 5 वाजतापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत, कारण आपण संविधान मानणारे लोक आहोत, त्याच्यामुळं आपण ते जे टायमाची टायमावली आखलेली आहे ते संविधानाला जाणूनच इथलचे टाईम जे आहे त्या टाईमला जाणूनच ती टायमाचे रूपरेषा आखलेली आहे. असा कार्यक्रम बहारदार होणार आहे. या कार्यक्रमाला तुमच्या प्रसिद्धी माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती करतो. jay bhim.
jay bhim. मी गीताताई कांबळे, भीम टायगर सेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. सध्या उद्याच्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या संदर्भात माझी तमाम जनतेला एक संदेश द्यायचा आहे की शौर्य दिन हा केवळ एका समाजापुरता नसून हा तमाम जनतेसाठी असल्यासारखा आहे. उद्याचा 207वा हा आपण शौर्य दिन साजरा करत आहोत. भीम टायगर सेनेच्या माध्यमातून यवतमाळ जिल्हा पुसद तालुक्यामध्ये भव्य स्वरूपामध्ये हा कार्यक्रम किशोरदादा कांबळे यांच्या माध्यमातून हा चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्नात आहोत. माझी सर्व तमाम जनतेला एकच विनंती आहे की या कार्यक्रमाला सगळ्यांनी भरगच्च प्रमाणामध्ये सहभाग व्हावा आणि सहभागी होऊन आपला उत्साह साजरा करावा. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की तीन पुतळ्यापासून तर छत्रपती शिवाजी महाराज चौक तसाच सुभाषचंद्र बोस चौक तसंच तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांच्यापर्यंत ही अशा प्रकारची रॅली निघणार आहे व संध्याकाळचा भीमगीताचा व प्रबोधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. माझी तमाम जनतेच्या सोबत बऱ्याच महिलांना अशी विनंती आहे की आपल्या सर्व मंडळातल्या सर्व भगिनींनी या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे एक सहभाग द्यावा, सहभाग देऊन त्या कार्यक्रमाची रूपरेषा चांगल्या प्रकारे वाढवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. jay bhim.
jay bhim. मी किशोरदादा कांबळे, जिल्हा अध्यक्ष, भीम टायगर सेना. मित्र, आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाला 207 वर्षे पूर्ण होत आहे आणि संविधानाचाच महोत्सव हा सुद्धा होत आहे. आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे पुसद तालुक्यातनी शहर आणि तालुक्याच्या वतीने आपण भीमा कोरेगाव शौर्य दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित समाजबांधव राहतात. आणि याही समोर मी सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्ती संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचं शब्द सांगू शोभा वाढवावी. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 3 पुतळ्यापासून 11 वाजता आपण मोठ्या आनंदातनी रॅली काढणार आहोत. त्या रॅलीचा मार्ग म्हणजे असा, तीन पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून <clears throat> Subhash चौक आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण त्या रॅलीची सांगता करणार आहोत. आणि कार्यक्रम जे दुसऱ्या सत्रातला म्हणजे गायनाचा आणि प्रबोधनाचा, ते म्हणजे संविधान मनवरे, ख्यातनाम गायक, सुप्रसिद्ध TV star असे या गायकाचा आणि प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शवावी ही विनंती करतो. jay bhim.
Republican वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.